घेऊ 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 लु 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 लु.
अगं मावशी, ह्या कशाला घेऊन आलीस ग?
जा तिकडं. नाही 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 नाही, तुला कोण? तू माझं छनुल छकुल, गोंडस माझं बाळ, गोंडस माझं बाळ.
मावशी, याला कशाला का आणलं?
अगं दिसतं ना का तुला? हो माग. नाही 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 नाही, काय देऊ तुला? चॉकी देऊ? नको. खाऊ देऊ? खाऊ पण नको. मग काय पाहिजे? पापा पाहिजेत होय, पापा पाहिजेत. अहो धनी, ओ कुठे दिसत नाही ते. अहो तुम्ही इथे बसले होय. हे बघा कुठे लक्ष, तिकडे काय बघताय? मी आहे ना इकडे. तिला आलं नाही बघा. का ग बोल, मला कशा अटक मारलीस?
अगं मावशी, आमच्या मुली मुलींचा विचार मथुरे बाजारी जाण्याचा ठरलाय बघ.
अगं बोलून बाजाराचं म्हणताय खरं, पण तुम्ही घेतलं काय नेसलं काय सांगितलं पाहिजे. ऐक बघ,
मावशी मी सांगू?
मावशी मी सांगू, मावशी मी सांगू,
गप्प बसा, एक एकीने सांगा काय घेतलंय ते.
मावशी मावशी मी सांगू.
काय आहे तुला खूप घाई आहे ना?
अगं मावशी मी की नाही, अगं मावशी मी की नाही, अगं मावशी मी की नाही.
हा हा. अगं मी मुरडशील किती, मोडशील नाही काय?
आय ग.
सांग एकदा काय घेतलंस ते.
अगं मावशी, मी त्याला घेतलं दूध बघ दूध.
हा बरोबर, शृंगार काय केलास ग?
पायात पैंजण, हातात बांगड्या, ओठाला लाली, डोळ्यात काजळ, नाकात
हा हा, खूप छान. हा, शेंबूड. मग असं होय.
फुली बघ. अगं मावशी, माझ्या साडीचं नाव सांगू?
अ, सांग सांग सांग.
आत्ता सांगू?
नको, हे सर्व घरी गेल्यावर सांग.
अगं मावशी, माझ्या साडीचं नाव की नाही, मला घेऊन चला.
हा, नको नको, एवढं सगळं तर हो मागे. अगे फटाकड्याशी पुढे.
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी,
अगं बाय बाय, जा जा जा, तांब्या घेऊन ये.
अगं मावशी, तू करतेस तरी काय?
अगं तू बोलतेस तरी काय?
अगं मावशी म्हटलंय ग.
असं होय, मला वाटलं बोलत. अगं तू घेतलंस तरी काय?
अगं मावशी, मी घेतलाय खवा बा खवा.
वा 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 वा, शृंगार काय केलास ग?
मावशी, माझ्या साडीचं नाव, मावशी माझ्या साडीचं नाव, मावशी माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखतंय.
हा हा, निव्वळ खोटी बोलते ही, काय नाही दिखताय ही पोरं गावाची बघताय. हो मागे. अगे चिंबुट्याशी पुढे.
मावशी मी सांगू?
हा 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 हा, जा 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 जा, मुस्कट जा.
मावशी मी सांगू?
सांग एकदा काय घेतलंस रे?
ग मावशी काय घेतली टॅक्सी?
अग ग ग ग ग अग ग ग ग ग ग अग ग, मेलीस मला ठोकशील नाही काय?
ग मावशी काय घेतली टॅक्सी? ग मावशी काय घेतली?
सांग एकदा काय घेतलंस ते.
ग मावशी काय घेतली टॅक्सी, घातली मॅक्सी, एकदम सेक्सी.
हा, ए, हवाली की समज, हवाली की समज, मॅक्सीचं पूर्ण चायनाला दिसतील बघ. आणि तुझ्या साडीचं नाव ग?
अगं मावशी, मा साडीचे नाव की नाही, जाता जाता केला इशारा.
अगं तुझ्या शरीर पोर तरी दिलंच, ही म्हातारी बरी दिल बघ तुझ्या मागून. आत्ता कोण राहिली बरी?
काय गो काय गो काय गो?
मावशी मावशी मावशी.
तर बोल ग लवकर, तू काय घेतलंस?
अगं मावशी, मी काय घेतलं म्हणून चालवा.
मोठे लोकांचा हलवा का गरिबांचा चालत नाही?
अगं मावशी, घरी पैसे नसतात.
वेडे आहेस तू. श्रीमंतांकडे पैसे असतात ते मुळीच देखील खर्च करीत नाहीत बघ. गरिबांचे चार नका होईना लगेच हलवून मोकळे होतात.
मावशी,
अगं हलवा घेऊन ग. अगं तुझं नाव काय ग?
अगं मावशी, माझे साक्षी, मला उठतात पक्षी.
तुला बघून पक्षीस, तुला बघून पक्षीस काय, हा नरू पण उडेल बघ. चला ग बोरीनो.